Dattu cha Janm. टिळकांनी मुलीची फार हौस. देवाने मुलगी दिली ती सुंदर, बुद्धिमान, बाळसेदार व अतिशय गोड स्वभावाची दिली. तिचा आवाज मंजूळ होता. तिचे बोबडे बोल सर्वांना वेडे करीत. टिळकांची मनीषा तृप्त झाली. त्यांना साऱ्या जगात आपले असे दुसरे मौल्यवान तिच्यावाचून काही उरले नव्हते. आमच्या नबुताईला ताप आला. निमित्त नव्या तांदळाचा मोदक खाल्ल्याचे झाले. पण ती आम्हाला इतकी चटकन सोडून जाईल अशी मात्र कोणाला कल्पनाही नव्हती. टिळक तर आदल्या दिवशी नाशकास काही कामानिमित्त जाण्यास निघाले होते. थोडेसे गेले नाहीत तो वाटेत त्यांना एक फकीर भेटला व त्याने त्यांना वाटेतून परतविले. घरी आल्यावर माईने त्यांना देवीचा प्रसाद काव्यातील गाणी म्हणण्यास लावली. ती गाणी तिला फार आवडत. शेवटी आमची मुलगी आम्हाला सोडून गेली. त्यावेळी रा. शंकर बळवंत कुलकर्णी हे आमच्या येथे होते. ते लहान होते. आम्ही दोघेही दुःखाने अगदी वेडावून गेलो. टिळकांच्या दुःखाला तर अगदी सीमा राहिली नाही. नबीबद्दल त्यांच्या केवढ्याला आशा उमेदी होत्या, पण त्या सगळ्या अगदी रसातळाला पोचल्या. एक दिवस खिन्न मनाने टिळक माडीवर नाना संतांशी बोलत बसले होते. मी खालून जिन्यातूनच वर येत होते. त्यांचे बोलणे मला ऐकू येत होते. टिळक म्हणाले, नानासाहेब, काय हो, माझी बायको खरोखरच राक्षसीण आहे. अहो, तिने माझा मुलगा, मुलगी, बाप, भाऊ, बहीण अशी कितीतरी माणसे खाल्ली. खरे सांगा, राक्षसनीचे लग्न कोणाबरोबर होते? मी वर पोचताच नानासाहेबांना प्रश्न केला. अहो, यांनी माझा मुलगा, मुलगी, आई, बाप, दत्तक बाप, आत्या, सासरा, दीर, नणंद अशी कितीतरी माणसे खाल्ली. मी यांची खाल्ली त्यापेक्षा कितीतरी अधिक माणसे यांनी माझी खाल्ली आहेत. टिळक गप्प बसले. त्यापुढे त्यांनी कधी जन्मात असले अभद्र शब्द उच्चारले नाहीत की असली अभद्र कल्पना मनात आणली नाही. काही दिवस गेले. भाऊजींबद्दलचे व माईंबद्दलचे दुःख ओसरले. मला माहेरी जाण्याची वेळ आली. मी म्हणे, मी जात नाही. मामा वारले, आत्याबाई दुसऱ्यांकडे. पण त्यांचा आग्रह की जा, मी पैसे पाठवीन. आणि आता पैसेही बरे मिळत होते. आमचा हा वाद चालला आहे तोच माझ्या भावाने पत्र आहे की सौभाग्यवती प्रसूत होऊन मुलगा झाला, उभयता बारशाला यावे. आता टिळकांचा फारच आग्रह सुरू झाला. पहा, तुझ्या भाच्याच्या बारशाला गेली नाहीस तर फार वाईट दिसेल. तशात हा तुझ्या भावाचा पहिलाच मुलगा. पुढे जायचे म्हणालीस तर बैलगाडीची दगदग तुला सोसणार नाही. हो ना करता करता माझी तयारी झाली. मी घरात तयार केलेले सर्व सामान घेतले. आम्ही एक गाडी भरली व निघालो. जलालपुरास पोचलो तो शनिवार अमावस्या. तशाच घरात पाचवी. आत्याबाई म्हणे, घरात जाऊ नको. मी सांगितले, मी जाणार. मला माझ्या भावजईची पाचवी बाधते आणि माझ्या वेळेस ती पाचवीला कोठे जाईल?
मी आत्याबाईचे मुळीच ऐकले नाही. सरळ भावाच्या घरी जाऊन राहिले. टिळक परत गेले. महिना दीड महिन्यांनी ते पुन्हा जलालपुरास आले. माझ्या पोटात धस्स झाले. मला वाटले नेहमीच्या रिवाजाप्रमाणे सर्वस्वावर तुळशीपत्र ठेवून ते वणीहून आले असावेत, पण तसे काही नव्हते. यावेळेस टिळकांचा खिसा चांगलाच गरम होता. संध्याकाळची वेळ होती. घरात आंब्याच्या आढ्या लावल्या होत्या, त्यामुळे गोड वास चहूकडे दरवळला होता. संध्याकाळी गोरे घरी आले. त्यांच्या मागोमाग माझे धाकटे बंधू विष्णूकाका घरी आले. गुरांना चारा वगैरे सोडून ते टिळकांपुढे येऊन बसले. टिळक, माझे दुखते आहे पोट आज. तुम्ही मोठ्या राजवैद्यांपाशी त्यांची कला शिकलात म्हणून ऐकले. पहा पाहू माझी नाडी. टिळकांनी नाडी पाहून सांगितले की आज आंब्याचा रस व कांद्याची भजी जरा अधिक झाली आहेत. वा वा, तुम्ही वैद्यलोक मोठे चाणाक्ष असता. घरात आंब्याचा वास येतो आहे, शिवाय आज कांदे नवमी आहे, तेव्हा खूप बेत जमला. इकडे तिकडे पाहून ठरवायचे. शेजारी बत्ता पडला असला की रोग्याने बत्ता खाल्ला म्हणून ठोकून द्यायचे. तसे नाही. मनीची नाडी पाहून तिची केव्हा सुटका होईल ते बरोबर सांगा, तर म्हणेन खरी. ये ग म्हणे बाहेर, आता यांची परीक्षा पाहू. मी सांगतो, पण माझे बरोबर झाले तर तुम्ही पेढे दिले पाहिजेत, नाही तर मी देईन. या अटीवर माझी नाडी पाहण्याचे ठरले. मी बाहेर येऊन बसले. मला त्या दिवशी बरे नव्हते, पण ते मी कोणाला सांगितले नव्हते. टिळकांनी माझी नाडी पाहून सांगितली की उद्या दुपारी दोन वाजता ही प्रसूत होईल व मुलगा होईल. दुसऱ्या दिवशी दोन वाजता माझी सुटका झाली व मुलगा झाला. पहिल्या दोन खेपेला टिळक जवळ नव्हते, पण ह्या खेपेला होते. मी फार आजारी पडले. ती पहिली आषाढी दशमी होती. मुसळधार पाऊस पडत होता, पण तेवढ्या पावसात टिळक नाशकास गेले व तेथून त्यांनी मोठा फीचा डॉक्टर आणला. शिवाय त्याच्या टांग्याचे भाडे टिळकांना द्यावे लागले. पहिली दोन मुले गेली म्हणून हा तिसरा मुलगा मी माझ्या भावजईच्या ओटीत घातला. मुलाला पाहताच तिला पान्हा फुटला. तिचा मुलगा सहा महिन्याचा होता. ती आत्याबाईला म्हणे, सासूबाई त्याला मी आत्ताच घेते. ती म्हणे, असे म्हणू नये, त्याची आई सुखरूप राहो. हे अगदी कृष्णासारखे झाले. देवकीचा पुत्र पण यशोदेने सांभाळला. भावजईने तीन महिने व वनीस आणखीन दोघींनी तीन चार महिने त्याला सांभाळले. टिळकांनी दहा दिवस वाजंत्री लावली. दहा रुपयांचे पेढे वाटले. भावानी जेवण दिले. तेराव्या दिवशी नाव ठेवले व टिळक वणीला गेले. पाळण्यात मुलाचे नाव दत्तात्रय ठेवले. रमा वहिनीजवळ तो राहिला. मजजवळ किंवा आत्याबाईंजवळ रडे. हा असे काय करतो म्हणून आत्याबाईला कसेसेच वाटे. एक दिवस तिला स्वप्न पडले की गोविंदराव मामा जसे तिला म्हणताहेत की टिळकांचा जीव संसारात नाही म्हणून मनूकडे मी आलो आहे. आत्याबाईंच्या मनाने घेतले की गोविंदराव मामा पोटी आले. तिने पुन्हा वाजंत्री लावली, पेढे वाटले, बारसे केले. दत्तूचे नाव गोविंद ठेवले. या मुलाला पुढे आणखीनही तीन नावे मिळाली. वणीस काकाजींच्या आईने माझ्याबद्दल नवस केला होता, तो फेडताना अंबादास नाव ठेवले.
पुढे मुलगा दोन अडीच वर्षाचा झाल्यानंतर आम्ही राजनांदगावला गेलो. तिथे टिळकांची एक बंगाली डॉक्टरांशी मैत्री जमली. त्यांच्या आग्रहावरून आम्ही दत्तूला शरदचंद्र म्हणू लागलो आणि पुढे ही सारीच नावे पडून देवानेच दिलेला म्हणून देवदत्त असे त्याचे पाचव्यांदा नाव बा बदलण्यात आले. मात्र नेहमी आम्ही त्याला दत्तूच म्हणू लागलो.